धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर खजाना विहिरीजवळ संशयितांचा पाठलाग करत असताना पोलिसांच्या गाडीवर चोरट्यांनी दगडफेक केली. सदर घटना ही बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी रात्री 12:30 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी आज गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड शहरामध्ये देखील परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात चोऱ्याचे प्रमाण वाढत असल्याने पोलीस रात्री गस्त घालत होते. रात्री 12:30 वाजण्याच्या दरम्यान धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर बीड तालुक्यातील पेंडगावजवळ पोलीस कर्मचारी संघर्ष गोरे, सचिन जायभाय, शमो शेख, अखीब खान यांना एका चारचाकी वाहनात 4 ते 5 लोकांवर संशय आला होता आणि त्यांनी त्यांना थांबण्यास सांगितले असता त्यांनी आपल्या जवळील वाहन हे सुसाट वेगाने धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर बीड बायपास मांजरसुंबाच्या दिशेने पळवले. मात्र पोलिसांनी त्या वाहनाचा सिनेस्टाईल पाठलाग केला असता त्यांनी खजाना विहिरीजवळ असलेल्या मेहबूब नर्सरी येथे टाटा सुमो क्रमांक MH 42 A 2753 हे वाहन सोडून पळू लागले आणि लांब जाऊन अंधारात पोलिसावर दगडफेक केली. दगडफेक करत अंधाराचा फायदा घेत चोरटे तेथून पसार झाले. मात्र सुदैवाने चोरट्याने केलेल्या दगडफेकीत पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले नाही. मात्र पोलिसांनी या वाहनाची तपासणी केली असता या वाहनामध्ये तंबाखू, गुटखा, बिस्किट या पुड्यासह सामान आढळले. मात्र हे सामान हिरापूर पेंडगाव या दरम्यान असणाऱ्या टपऱ्यामधून चोरला असल्याचा संशय देखील पोलिसांनी व्यक्त केला. मात्र ही चारचाकी वाहन क्रमांक MH 42 A 2753 हे वाहन पोलिसांनी ताब्यात घेऊन जप्त केले आहे. याचा पुढील तपास बीड ग्रामीण पोलीस करत आहेत.